राम राम मंडळी, Shree Swami Samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी, 24 जुलैला बुधवारी आलेली आहे. आणि पहा, आपल्याला त्या दिवशी काही उपाय, काही seva ह्या करायच्या आहेत आणि एक मंत्रसुद्धा बोलायचा आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की कोणते उपाय करायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. कोणत्या शुभ पहा, कोणतेही आपण शुभ कार्य करत असताना गणपती पूजन आपण सर्वप्रथम करतो, कारण गणेश पूजनाशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही. आणि संकष्टी चतुर्थी ही एक अशी तिथी आहे की जी गणपती बाप्पांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय, काही व्रत, seva, उपासना ह्या करायच्या असतात. पहा, गणपती बाप्पांची खूप अतिशय आवडती ही तिथी आहे, अशी ही संकष्टी चतुर्थी असते. आणि या दिवशी बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी वेगवेगळे पहा उपाय केले जातात. आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या बोलून मनोभावाने, श्रद्धेने, मनापासून हे उपाय जर आपण केले तर गणपती बाप्पांची जी कृपा आहे ते नक्कीच आपल्यावर होते. मग ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. आणि हा दिवस पहा, गणपती बाप्पांची पूजा आणि आराधना करण्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जो कोणी व्यक्ती संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात त्यांना बाप्पा 100% फळ हे देत असतात. आणि संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यात येते. पहा, या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करण्याला खूप महत्त्व आहे, म्हणून आपण त्यांची या दिवशी विधिवत आपल्याला पूजन करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि त्यासोबत गणपती बाप्पांचा जे स्तोत्र आहे, मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. काही प्रभावी उपाय जे आहेत ते सुद्धा या दिवशी करायचे असतात पहा. आणि असाच एक उपाय म्हणजेच गणपती बाप्पांजवळ आपल्याला एक अशी वस्तू ठेवायची आहे. आता आपल्याला काय करायचंय पहा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. बघा, तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि त्यानंतर आपलं नित्यनियमाचे स्नान वगैरे आटपून तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला उगवत्या सूर्याला पहा, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, देवघरातील नंतर पूजा वगैरे करायची आहे आणि या दिवशी खास करून गणपती बाप्पांची आपल्याला मनोभावे विधिवत पूजन करायचे आहे. आपण रोज तर पूजा करतोच, पण या दिवशी गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. पहा, तुम्ही ही जी पूजा आहे ना पहा देवघरामध्ये बसून करू शकता किंवा तुमच्याकडे देवघरामध्ये व्यवस्थित हे नसेल तुम्ही एका पाटावरती सेपरेट पूजा मांडली तरीही चालणार आहे. पहा, शीघ्र आणि अचूक तुम्हाला फळ परिणाम भेटण्यासाठी तुम्हाला या दिवशी मात्र संकष्टी चतुर्थीचा उपाय हा करायचा आहे. परंतु उपवास करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही उपवास न करता सुद्धा हे उपाय करू शकता. पहा, शास्त्रामध्ये ब्रह्मदेवाने संकष्टी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. असे म्हटले जाते की जो व्यक्ती मनापासून गणपती बाप्पांची भक्ती आणि व्रत करतो त्यांची सर्व इच्छा आहे, त्यांच्या जीवनातील जी काही संकटे आहे, जे काही अडचणी विघ्न आहे, जे काही दोष आहे ते दूर होत असतात. पहा, तर आपल्याला एक वस्तू गणपती बाप्पांजवळ ठेवायची आहे, तर ते आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजा वगैरे झाल्याच्या नंतर ठेवायची. पहा, सर्वप्रथम आपल्याला नित्यनियमाची पूजा, गणपती बाप्पांचे जे स्नान घालायचे किंवा अभिषेक घालायची ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जी काही तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करत आहात तर त्या इच्छेसाठी तुम्हाला संकल्प तुम्ही करू शकता. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही संकल्प करून हा उपाय करू शकता किंवा संकल्प जरी तुम्हाला करायचा नसला तरी सुद्धा तुम्हाला ही उपाय करता येणार आहे. बाप्पा या दिवशी तुम्हाला पहा, त्या दिवशी गणपती बाप्पांना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही मोदकही तिथे गणपती बाप्पांचे आवडते मोदक किंवा लाडू हे सुद्धा तुम्हाला नैवेद्य म्हणून तुम्ही तिथे अर्पण करू शकता. पहा, आता काय करायचंय पहा, एक तुम्हाला स्वच्छ असं धुवून पुसून विड्याचं पान घ्यायचं आहे. कुठेही ते तुटलेलं वगैरे नसावं, एकदम स्वच्छ आणि चांगलं देठासह तुम्हाला पान घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचं आहे. पहा, पण हे देठासह अखंड पान असावं. पानाचा देठ जो आहे तो बाप्पांकडे करायचा आहे, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. थोडं पाणी घालून पहा, कुंकू आपल्या हातावरती थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून त्याला ओलं करायचे पहा. आणि नंतर त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. पहा, तुम्हाला स्वस्तिक काढल्याच्या नंतर तुम्हाला त्या तुमच्या उजव्या अनामिकेने तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्हाला तुमच्याजवळ दुर्वा असतील तर त्या दुर्वाने जरी स्वस्तिक काढलं, स्वस्तिक दुर्वाच्या साह्याने तरीही चालणार आहे. पहा, पण तुम्हाला ते स्वस्तिक एकदम व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. ते स्वस्तिक काढल्याच्या नंतर त्या चारही ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 टिंब बिंदू द्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला 2 रेषा द्यायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला योग्य पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर एक सुपारी घ्यायची. पहा, सुपारी एकदम चांगली घ्यायची, कुठेही त्याला किडा वगैरे लागलेला नसावे किंवा त्या किड्यामुळे छिद्र वगैरे पडलेले नसावेत. अखंड व्यवस्थित सुपारी घ्यायची आहे. सुपारीमध्ये पहा, शास्त्रामध्ये सुपारीला पहा गणपतीचे रूप मानले जाते. पहा, आपल्याकडे जर गणपतीची मूर्ती नसेल त्यावेळेस काय करतात, सुपारी ही गणपती म्हणून आपण कुठलं शुभकार्य असेल तर तिथं पूजत असतो, म्हणून पहा सुपारीला हे गणपतीचे रूप मानलेले आहे. त्यामुळे सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याला एक लाल धागा गुंडाळायचा आहे. पहा, लाल धाग्याने तुम्हाला 5 वेढे त्या सुपारीला घालायचे आहेत. पहा, तुमच्याकडं जे रक्षासूत्र असतं बघा लाल कलरचं, ते घेतलं तरी चालेल. सपोज ते तुमच्याकडं नाही आहे, मग तुम्ही पांढरा धागा घ्यायचा आहे आणि तुम्हाला थोडंसं त्याच्यावरती कुंकू आणि पाणी टाकून थोडंसं त्याला लाल करून घ्यायचं आहे आणि नंतर त्या सुपारीला गुंडाळायचं आहे. पहा, नंतर ही सुपारी आपण जे पानावरती नागिलच्या स्वस्तिक काढलेलं आहे त्या पानावरती तुम्हाला मधोमध ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला पहा हे ठेवल्याच्या नंतर तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला काळे तीळ 11 घ्यायचे आहेत आणि हे तीळ घेतल्याच्या नंतर थोडासा तुम्हाला गूळ पण घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये काळे तीळ आणि गूळ थोडासा घेऊन तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे, तो म्हणजे ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. पहा या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरे कुठले गणपती बाप्पांचे मंत्र येत असतील तर ते पण तुम्ही तिथे बोलू शकता. आणि हे उपाय जे आहे ते तुम्हाला सूर्य अस्त होण्याच्या अगोदर थोड्या वेळ करायचा आहे. म्हणजेच हा उपाय तुम्हाला रात्री करता येणार आहे. जर तुम्हाला रात्री करणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय दिवसा कधीही करू शकता. पहा, तुम्ही जे हातामध्ये तीळ आणि गूळ घेतलेलं आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहा दुसरा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे दोन तुम्हाला तो फुलं घ्यायचे आहेत आणि दोन पहा फुलं घेतल्याच्या नंतर तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये फुलं आणि लवंगा ह्या सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. लवंगा घेत असताना ती समोर फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि पहा आपल्याला त्याच्यानंतर तुम्हाला 5 माळ हे ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पहा त्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे पहा, म्हणजे चंद्रोदय व्हायच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांजवळ एक विड्याचं पान ठेवायचं आहे आणि त्यावरती सुपारी ठेवायची आहे. काळे तीळ, लवंगा हे सर्व बाप्पांना अर्पण करायचं आहे. हे तुम्ही चंद्रोदय होण्याच्या अगोदर करायचं आहे किंवा सकाळी केलं तरीही चालणार आहे. पण जेव्हा तुम्हाला चांगला रिझल्ट हवा आहे तर तुम्हाला हे उपाय जे आहे ते चंद्रोदय होण्याच्या अगोदर थोडा वेळ करायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि एक पांढरं फूल जे आहे पहा, ज्या ठिकाणी तुमच्या तिथे गॅलरीत असू द्या, तुमच्या अंगणात असू द्या, तुमच्या छतावरती असू द्या, जिथे तुम्हाला चंद्र दिसतो किंवा दिसतो त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गॅलरीतून किंवा छतावरून, अंगणातून चंद्रदेवांना तुम्हाला तिथे अर्घी द्यायचं आहे पहा. आणि आपण जे तांब्या घेतलेला आहे, जी तांब्याचं तांबण घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ 11 टाकून घ्यायचे आहे, थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे आणि उजव्या हातावरती तुम्हाला हे घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्हाला ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा मंत्र म्हणायचा आहे. तो 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. हे तीळ जे आहेत गूळ आणि ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये जे आपण पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे काळे तीळ आणि थोडासा गूळ टाकून पहा चंद्रदेवांना अर्घी द्यायचं आहे. नंतर पहा तुम्ही तिथे धूप दीप अगरबत्तीने चंद्रदेवांना ओवाळून घ्यायचं आहे. यामुळे काय होते पहा, घरामध्ये सुख शांती येते, घरातील क्लेश दूर होतात, घरातील ताणतणाव, वादविवाद, भांडणे कमी होतात आणि आपल्या कुंडलीतील चंद्रदोष जे असतो तो दूर होण्यास मदत होते. तर पहा अशा प्रकारे साधा सोपा सरळ उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. पहा उपायासाठी वापरलेल्या वस्तू ज्या आहेत त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा पहा जी तुम्ही सुपारी घेतलेली आहे ती सुपारी तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि उरलेल्या वस्तू जे तीळ गूळ जे आहे तुम्ही एखाद्या झाडाखाली विसर्जित करू शकता. म्हणजे तिथे जे मुंग्या वगैरे असतील ते कीटक ते सर्व खाऊन घेतील, कुणाच्याही पायदळी येणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचे आहेत. असे जे छोटे छोटे उपाय असतात ते करत चला. यामुळे असं होतं की तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळते आणि जे काही आपल्या अडचणी असतील, समस्या असतील ते दूर होऊन आपली उत्तरोत्तर प्रगती होत असते. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते. नंतर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shree Swami Samarth.